मच्छिंद्राला झाले त्याची प्रेम मुद्रा पूर्ण कृपा केली आमच्यावर. शब्द कृपा झाली पाहिजे. गुरु भेटावा, शब्द कृपा व्हावी. शब्द कृपेने अष्टसात्विक भाव होतात. त्याच्यानंतर स्पर्श कृपा व्हावी. लावणी हात, कुरवाडीला माथा, कोणी तो मोकळं नाही तुमच्या लोकांना हात फिरवायला. एकदा आईने सुईने फिरवला, परत सद्गुरूने फिरवावं लागते. भोजन आम्हाला ती
तुप पावशर.
म्हणणं नकोय. संतांचा अनुभव आहे. तुमचा सातबारा अनुभव आहे का म्हणणं आहे? तुम्हाला व्यवस्थित तुमचं नाव काय म्हणले?
निवृत्ती निवृत्ती वर्गाचे.
बाबाचा निवृत्ती बरगजी. तुम्हाला आता व्यवहारात काय म्हणतात? आप्पा, बाबा, नाना, आप्पा. आप्पाचा पोरगा तलाट्याकडे गेला आणि तलाट्याला म्हटलं आप्पाचा सातबारा द्या, देईन का? तलाट्याला आप्पाच्या गप्पा चालत, पप्पाच्या गप्पा इथं मारू नका. आप्पाच्या गप्पा तलाट्या पुढे चालणार नाही. तलाट्या म्हणतो तुझ्या बापाचं नाव सांग आणि टीव्ही तर काहीतरी कागदावर 500ची नोट सरकवावी लागेल, नाव सांगायला लागेल निवृत्ती, आणि मग तो मिळेल. सातबारा काढून घ्यायचं असेल तर बापाचं नाव सांगावं लागेल, वरच वरच चालणार नाही. रामकृष्ण उच्चार सांगितलं ना, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम जप, शिवाचा आत्मा रामाचा जप करतो, तुमचा माझा आत्मा जप नाही करत. ज्ञानदेवा मौन जपमाळ कोण सांगायचं आता?
अंतरी.
हे तुक्कड बाबूला माहित नसतंय, हे ज्याला माहिती असतं त्याला जाऊन विचारावा लागतो. व्यासांचा मागोवा घेतो, भाष्यकाराचे वाट पुस्तक. व्यास कोणत्या मार्गाने गेले, शंकराचार्य कोणत्या मार्गाने गेले, नको विचार करायला. कधी करणार? आपल्या आता गौऱ्याच्या गाड्या पुढे चालल्या, कधी एकदा वाट फुका, घडी घडी काळ अजून किती आहे, घटका जाती पळे जाती तास वाजे घडाना, आयुष्याच्या साधने राम कार्यस्मराना, आयुष्य जात आहे पहा काळ जपत असे महा, स्वहिताचा घोरवा त्याने रहा श्रेणीच्या, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुना, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा, माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझेरी घरे, घेतो संपत्तीचे वारे सासो कार्य जाईल.
वाटयाचे अवकाश.
कधी विचार करतात? विचार कधी करणार? काय विचार सांगितलाय करायला? क्षणा क्षणा हाची
करावाच्या
करावया पार. तरुण जायचं असेल तर विचार करा. 1400 वर्षात त्या दसकटाला 14 वर्षाच्या मुक्ताईने सांगितलं, कार्य सांगया पत्र गेलं, भावंड गेली, चांगदेव बसला होता ध्यानाला, मरून पडलेले माणसं उठवायचा 40 दिवसातनं उठायचा, शी नाही सू नाही अशी गण देत माझे बाबा सांगायचे. हे गेलं तिथं भावंड. मुक्ता म्हणली, दादा हे का मरून पडलेले इथं ठेवले, वास येतोय. मग तिथले यांच्यासारखे शहाण्या माणसांनी सांगितलं, चांगदेव उठणार, डोळ्यात अमृत उतरणार आणि ही माणसं उठून जाणार. तुम्हाला अजून किती वर्ष जगायचंय? किती वर्ष जगायचंय
नाही, संपलं संपलं.
तुम्हाला? किती वर्ष जगायचंय आई? माझं आयुष्य देऊ का?
आले देवाची इच्छा म्हणून
आई म्हणते नको, मला ती एक क्षण बी नको.
आले देवाची इच्छा.
एक आत्ता जरी म्हणला ना तो
हा.
आणि अशातच आले हे चांगलं.
बघा, पण का नको? तरुण पण देते, का नको म्हणती?
नको, वाद जाणार.
संसार दुःखमुळे,
ते मरून गेलेला नवरा परत मिळणार चालेल का?
संसार दुःखमुळे.
हा एक दिवस तुम्हाला परत मिळणार चालेल का? तुम्हाला तीच बायको मिळणार परत चालेल का? नवरा कारण कधी शोधलं का? कारण शोधलं? दुःख बांधवडी आया संसार, सुखाचा विचार नाही कोठे. अरे साधू संतांचे शब्द आहेत ना, म्हणून तुम्हाला वाटतं नको नको, आता ते काहीच नको वाटतंय. मग जीवाला मोक्ष मिळायला पाहिजे, उद्धार व्हायला पाहिजे, म्हणून माणसाचं शरीर दिलंय. हे मात्र न समजता आपण सगळा परमार्थ करतो. ज्ञानेश्वरी वाचतो, गीता वाचतो, हरिपाठ वाचतो, आनंदी पंडित करतो, भजन करतो, भोजन करतो, सगळं करतो, पण देवाची ओळख करून घेत नाही. आणि देवाची ओळख जर नाही झाली तर आपल्यात आणि पशु पक्ष्यांमध्ये जनावर काय फरक आहे? त्यांनाही लेकरं आहेत, तेही झोपतात, तेही जेवतात, ते काही घरदार बांधत नाही. पण सांगावं तरी कोणाला? गवळणाचा पक्षी असतो, सुंदर घरट करता, असं बघा लांबड, असं लांब घर करतय, त्याची शीची जागा वेगळी असते. कधी घरटं काढून पाहिलं का? शीची जागा वेगळी असते. कसला इंजिनियर येतो गवळण पक्षी साहेब, शीची जागा वेगळी, मध्ये बसायची अंडी घालायची वेगळी आणि झोपायची वेगळी. त्याच्या पक्षाचं घरट ते इंजिनियर एवढा मोठा आहे, माणूस काय गप्पा करतोय बघा ह्यो इंजिनियर. अरे ते घरट जाऊन बघ, त्यांनी बाहेर आलं, धड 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 पाऊस आला. त्या तिथं खाली एक माकड बसलं होतं, ते असं करत होतं, बाहेर पाहिलं, आदमी जैसा दिखता है, दो हाथ दो पाव, 8 महीने कमाया, अपना घर नहीं बनाया. तो राग आला बघा त्या माकडाला, एवढा पक्षी आणि मला उपदेश करताय. वर पाहिलं, तिने तोंड मागे घेतलं. परत पावसाची लहर आली, ती परत बाहेर तोंड काढलं, परत सांगायला लागली, आदमी जैसा दिखता है, दो हात दो पाव 8 महीने लगाया, अपना घर नहीं बनाया, याने उडी मारली तिकडे घर सोडून टाकलं. नाथ बाबा सांगता क्रोधी अविश्वासी याशी बोध कैसा, व्यर्थ आपली वाचा शिनवू नये. आलाय माणसाच्या देहाला, आलाय संसाराला, तर पंढरीशी झाली. आल्यानो संसारा कशासाठी? वाट पाहे उभा. येईल माझा भक्त दमून भागून 12 महिने तिकडे राहिलाय, 15 दिवस चालत चालत माझ्याकडे येईल, 2 दिवस 3 दिवस 1 दिवस उभा राहील, माझं दर्शन मला पाहीन. भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद. कधी आनंद होईल आपल्याला? अवघा झाला आनंद. कुठे आनंद? वस्तू सापेक्ष आनंद नाशिवंत असतो. आता जरी इथं कोणी गरम गरम वडे आणले, सुंदर पाव आणले, वास सुटला तर तुम्हाला असं वाटेल प्रवचन पटकन संपलं तर बरं होईल, वडे गार होतील. का सांगतो? रसना आपोआपच जागी होती, नुसत्या वासाने रसना आपोआपच जागी होते. पण माझं एक बाई पळत आली, म्हणली चव्हाण भाऊ, म्हणजे निवृत्ती बाबा त्या पिठात पाल पडली होती, वडे अजून वाटले नव्हते, त्या पिठात पाल पडली होती. आनंद
गेला.
खाऊ नका पोराऊ, बाबा सांगते खाऊ नका पोराऊ, पिठात पाल पडली ती. दृष्टांत का सांगितलंय तुम्हाला मी? कशासाठी? वस्तूचा आनंद मावळणारा असतो आणि आपला आनंद कधीही मावळणारा नसतो. कारण तुटला तिथे जोडायला पाहिजे हो. तुम्ही मी आपण कसे यायच्या पोटातनं बाहेर आलो, नारळ खांडला जेव्हा तुटला, आता कधी जोडायचा? आणि रोज म्हणून राहिले पाहुणे संत दर्शन हा लाभ म्हणणंच आहे ना. पद्मनाभ जोडी याला कधी जोडायचा? साधू संतांनी जोडला पाहुणे, आपण कधी जोडणार? बरं झालं तुम्हाला बुद्धी झाली साहेब. जाता जाता ही वारी तेवढ्यासाठी आहे. असं कुणीतरी एखादा येतो, बाबा आपलं जाता जाता एका तास उरला खटवा करायची, भाग्य दशा कशी प्राप्त झाली, सापडला हरी तयाला साधनी एका जनार्दनी. असं साधन करायचं, जन्ममरण टळलं पाहिजे. करा रे बापानं साधन हरीचे, धनी करणीचे करू नका.
जनी करणे
जेणे जन्म यमाची यातना अशी या साधना करावे. म्हणतात यम यातना येणार नाही, नरकाला जाणार नाही. आणि हरिविना जन्म.
नरकाची पैजाना.
आता पापी कोण? नामाशी नामाशी
विन्मुख. विन्मुख.
माझं विसरलं नामाशी तो नर हरिवीर.
पापिया धवया
हरीचा विचार करा फक्त. हरी आला हाता मग कैशी भये चिंता. हरी हातात आला पाहिजे, हरी देहात ओळखला पाहिजे. ओळखीला हरी, हरी साठवला पाहिजे. ओळखीला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी.
साठविला होता त्याची भेटी दुःख कैसे
संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवणी.
साठवी.
त्याला पोटात साठवायचा कसा हे संत महात्मे सांगत असतात. काही वरी वरी रंगले अंतर नाही चांगले. अंतकरणाचा विषय परमात्मा व्हावा. प्रपंच देहाने करावा, देह करावा प्रपंच, मने करावे चिंतन. मनाने चिंतन कसं करावं हे सद्गुरू शिकवतात की तू शरीराने काम कर, पण मनाने माझी आठवण ठेव. मनाने परमात्म्याची आठवण ठेवली तर परमात्मा आपल्याला सगळी आठवण करून देतो. आपलं सगळं कार्य परमात्मा करतो असा अनुभव आपल्याला येतो. कारण त्यांनी सांगितलं, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, व्रत करा एकादशी, भरा अमृताच्या राशी. त्यांनी सांगितलं मार्ग धरा पंढरीचा, फेरा चुकवा चौऱ्याऐंशीचा. तुकोबाने धंदा केला, बहु लाभ सापडला. ह्या वारीचा धंदा तुमच्या घरात बाजारासाठी असेल आणि ह्या वारीचा, संतांच्या वारीचा धंदा फेरा चुकवा चौऱ्याऐंशीचा. पंढरीचा रस्ता जर आकारला, ही पंढरी कळाली पाहिजे आणि ह्या पंढरीतला रस्ता साफ करायचं कळायला पाहिजे. चित्त करारी निर्मळ येऊनी गोपाल आहे तिथे. चित्ताची निर्मळता परमात्म्याचं प्रेम देत. नामदेवरायाचा अभंग आहे, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा, वदनी तुझे मंगल नाम, हृदय अखंडित प्रेम. नामा म्हणे केशवराजा, केला नेम चालवी माझा. देवा, या मुखाने तुझं नाव, वाणीने नामस्मरण करावं, मनाने तुझ्या पायाजवळ राहावं, काहीतरी नियम करा. आणि नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया गावी. मग तुमचा सगळा नियम असेल, हरिपाठाचा असेल, ज्ञानेश्वरीचा असेल, सगळं असेल, पण आतल्या देवाची जर ओळख करून घेतली नसेल तर मात्र प्रश्न आहे. आतल्या देवाची ओळख झाल्याशिवाय देव तुम्हाला मला मोक्ष देणार नाही. वाल्याला नाम मिळालं, आतला देव कळाला, राम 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 राम. तुकोबाराय सांगतात, राम म्हणता रामची होईचे, पदी बैसोनी पदवी घेईचे. राम राम म्हणत म्हणत तो एवढा बदलला, एवढा बदलला की तो आतून आत्माराम अनुभवाला आला. आपल्या अनुभवाला समर्थ सद्गुरू भेटावा. ही ज्ञानेश्वरी वाचून वाचून पाठ करून पोट भरायची नाही. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी.
कृपा करी हरी.
आणि सहज भाव असा भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी. भाव कशाला म्हणायचं? तुमचे लग्न झाले, आईच्या गळ्यात पडल्या, रडल्या की बुवा तुम्ही मालकीण झाल्या. तुम्हाला आता पोराची आई व्हायचंय, अंगाला घाम आला, डोळ्याला पाणी आलं, हे थरथर कापलं, तुम्ही लेकराची आई झाल्या. देवासाठी कधी रडलात का? देवासाठी कधी डोळ्याला पाणी आलं का? आणि रोज म्हणतात कंठी प्रेम नैनी नील हृदयी प्रगटे म्हणू नका.
दाटी लोटी रामरूप.
हे कशाने होतंय त्याचा शोध घ्या. आज कलियुगामध्ये हे होतच,
नाही.
हे होतच, अनुभवाला येतच. बँकेचं पुस्तक तुमच्या खिशात आहे, तुम्ही म्हणता त्या लई ऐकले तुझ्या तोंडातनं, पण सांगावंच लागतं. आणि माझ्यासारखी लेक आली, बाबा 50,000 रुपये दे. तुम्ही मनाचे मालक नाही, तुम्हाला काय करायला लागतंय? मालकिनीला विचारायला लागतंय. होय ग, उषा आली म्हणते 50,000 द्या, तुम्हाला द्यायचंच पडलंय, लेकीची काय लेकाची काय, नुसती लुटायला बसले. तुम्ही तुमचं बघा, पण माघारी कवा देते ते आधी विचारा. म्हाताऱ्यांचा सल्ला कधी कधी बरोबर असतो, बायकोचा सल्ला ऐकत जावं, चांगलं वाईट नाही. असं कधी समजू नका तिला कळत नाही, आणि कळतं असंही समजू नका, पण थोडं थोडं एकामेकाच्या विचाराने करा. प्रपंच एकट्याला करता आला नाही म्हणून तोच बाई झाला. एकलेची कंठवेना म्हणून या निर्माण केली चौदाई गुणे, सगळं केलं, सगळं बनवलं, पण तोच बाई झाला, तोच माणूस झाला, त्यांनी सृष्टी बनवली आणि तोच पंढरपूरला आलाय. आता तुम्ही नाही आले, माझा देव आलाय तुमच्या रूपाने, पण तुम्हाला पटायचं, तुम्ही देव आहे म्हणलं तर पटत आहे का? आणि नवरदेव झाल्याशिवाय तर नवरा होत नाही बाबा, पटवून घ्यावाच लागल, तुम्हीच देव आहे. नाही साहेब, फक्त मनाचा निश्चय व्हायला पाहिजे, सद्गुरू भेटायला पाहिजे, नाम मिळायला पाहिजे. देवासाठी लेकीचं लग्न झालं तर खांबाला धरून रडतो, आणि लेकाचं लग्न झाल्यावर सून आणि पोरगा नाही धरला तर रानात जाऊन मित्राला रडतो, सून बी बोलत नाही, पोरगा बोलत नाही, म्हातारी मरून गेली, मी काय करू, जीव दे. देव ओळखला नाही, देवाची ओळख करून घेतली नाही, आणि देवाची ओळख करून घेणार ते मरत नाही, उपाशी राहत नाही. एखाद्या साधकाकडे जात आहे, काय भाऊ ये बस ये, ही माळकरीची अवलादी.
ही हरीची अवलाद आहे. बस नको काळजी करू, येत जा का मी अर्धी काय मी तुला अर्धी देईन. जगात तुमच्यात खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे. बँकेचं पुस्तक घ्या, बँकेत जावा, बँकेत गेल्यानंतर स्लिप भरा, टोकन घ्या आणि टोकन बसा. 7.25 नंबर, ते तुमचा नंबर सांगत मग जाण पैसे घ्या, असे नका दाखवत निघो.
हम्म.
कळलं ना?
हम्म.
हे सांगावं लागलं.
नाही.
आणि हे किती सांगितलं तरी पटत, ऐकायचं सोडून द्यायचं.
नाही.
तुमच्या कीर्तन करायला माझ्याकडे भरपूर ना टाळकरी, तुम्हाला माहित नाही. आज पंढरपूरला वारकऱ्याचा मेळावा आहे, टाळकऱ्याचा तोटा नाही. 4 5 हजार 40 टाळकरी आणले असते. किंवा मला 10-5 माणसं आहेत, काय करतील? एकटा अर्जुन होता रे, त्याच्या पुढे गीता सांगितली त्यांनी. म्हणून आज जग डोक्यावर गीता घेत आहे. आज सगळे कीर्तनाच्या शाळा आहे, सगळे गीतेची शाळा आहे. पण गीतेत काय सांगितलं? तुम्ही जर कधी गुन्हा केला आणि गेलात तुम्ही तिथं हायकोर्टामध्ये, तिथे गीता ठेवलेली आहे. गीते शपथ खरं सांगेल, खोटं बोलणार नाही, गीता आहे. आणि ती गीता अनुभव ही ज्ञानेश्वरी केली, अनुभव यायला पाहिजे का नाही? अनुभव आला अंगात तो या जगात येत तुका चाखून या सांगे मग अनुभव अंगे. आपल्याला यायला नको देवाचा अनुभव नको आपल्याला? का लाज वाटते मग तुम्हाला अजून? हा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लाजे त्याशी वाटा नाही, लाज वय शंका दुराविला मान न कळे साधन या पडते. ऐकून काही होणार नाही, पाठ करून कळणारच नाही. आणि अनुभव जर आला तर मग मात्र असं वाटेल आतापर्यंत आयुष्य आपलं फुकट गेलं. वाट पाहे उभा भेटीची आवडी. एक टाइम सांगा नाही तरी येडं काम तुम्हाला माहिती आहे.
एक तास झालाय.
अरे असा सद्गुरू भेटला ना, तुका म्हणे माझी कोणी वदविली वाणी, तुमच्या प्रसादा वाचून विठ्ठले. ज्ञानेश्वरी सांगते ना तरी सकल धर्माचे माहेर, सज्जनाचे जिव्हाळ, लावण्य रत्न भांडार शारदेचे. तुमच्या जीव सरस्वती आहे आणि तुम्ही ती जागी करीत नाही, आणि ती गुरुशिवाय नाही जागी. सद्गुरूचं ध्यान करा, नामाचं ध्यान करा, चिंतन करा, वाचन करा, नामस्मरण करा रोज. त्याच्यासाठी देवा का रुसला, का रुसला श्री कृपाळू हरी, तुझा विना दुसरी भक्ती नाही गे पांडुरंगा. नामदेवासारख्या नामदेवाला देव कधी भेटला? कधी भेटला?
त्यांनी सांगितलं मागील परिहार पुढे नाही शील झाली या दर्शन एक वेळा. पण कधी झालं नामदेवाला खरं दर्शन? हे मांडीवाली आली इथं सगळे जेवायला बसले. नामदेव आपलं ह्यो श्लोक म्हण, त्यो श्लोक म्हण, हे म्हण ते म्हण, मग जेवायला बसलं. हे हातात खुदू खुदू यांनी आपले श्लोक म्हणलं, जेवण केले आणि म्हणले बसा सगळे चला आतमध्ये. नामदेवाला घेतलं. प्रत्यक्ष गोरक्षनाथांना बोलवलेले आहे त्या ठिकाणी. दांडेकरांची किंवा तुम्ही साखरे बाबाची प्रस्तावना जर पाहिली तर गोरोबा काका नाही, प्रत्यक्ष गोरक्षनाथ सांगितलेले आहे तिथं. प्रत्येकाच्या मस्तकावर हात ठेवलेला आहे. मग ज्ञानोबरायांचं तर काय समाधी लागली, मुक्ताबाईची अमृत संजीवनी गेली, निवृत्ती दादा समाधीस्थ झाले, सोपान काका खळखळ रडले आणि नामदेवाच्या डोक्यावर नामदेव तर उठला, पुढे सुटलं, देवाकडे गेला. देवा काय तुझी संत मंडळी माझ्या डोक्यात थप थप केलं लावून या, असली कसली तुझी माणसं? नाही, तुला गुरु करावं लागेल तेव्हा देव कळेल. हो, मला तर देवाचा साक्षात्कार झाला. देव भेटायला गुरु लागत नाही, पण देहातला देव कळून घ्यायला गुरु लागतो. मी सांगतो म्हणून नाही. देव सदा जवळी असे, या लागी जन तैसे पिसे, पाहो जाती देशोदेशे, ज्याला समजला तो गर्भतून असे. समजला पाहिजे देव, मनामनीचा नाही. नामदेव म्हणे ये बरं उद्या तू गंध लावतो तुला वाळवंटात. नाम्यात ओळखलं नाही मला, तुझ्या प्रेमापोटी येतो लटका मी, देवा येऊ द्या. नामदेव महाराज गंधाची वाटी घेऊन बसलं, तिथं आंघोळ करून गंध लावून 12 11:30ला देवाचा नैवेद्य असतो, सकाळी 5:45ला नैवेद्य असतो, संध्याकाळी 7 वाजता नुसतं दूध असतंय, आपल्याला काहीच माहित नाही. देवाचं डोळं बंद होतं, गंध लावायचा. देवाला रोज निवड असतो. जर देवाने जेवायला मागितलं ना तर तुम्ही राशन कार्ड काढता त्याच्या नावचं. देव जर रोज पोटभर जेवायला माझ्यासारखा दोन चपात्या खाऊन तर तुम्ही त्याच्या नावचं राशन कार्ड काढता. अर्ध मनस्तवर तुमचं माझं अर्ध होस्तवर जे 40चे 30चे ते मी अर्ध केलं. तुम्ही मी 75ला असतो, 60च्या आणि 50चे मी फुकाटचं दप्तरीचं करून 75. आम्ही अजून तसेच. असल्या बातम्या आपल्याला लगेच कळतात, आपल्याला लगेच हित कळतंय, पण देवाच्या बाबतीतले हित आपल्याला कळत नाही. नुसतं म्हणतो आपण आपली या हिता दोषे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. नामदेवराय वाळवंटात बसले, देवाला बुंग्याच्या रूपाने बांग बांग तो एवढा मोठा बुंगा जर कधी घरात आला तर कोणता मोठा पाहुणा येणार म्हणजे येणार. बघ कावळ्यानी घरावर काव काव केलं, पाहुणा येणार म्हणजे येणारच. ते बुंगा मग माऊली म्हणतात मी देवाची वाट पाहतोय माणसाच्या रूपाने. बरं माणसं फिरतात बघ इकडे तिकडे वाळवंटात. तुम्ही आता कुठं जाता कुठं, मी म्हणते मुंग्या कमी इतके माणसं पंढरीमध्ये.
मुंग्याचं इतके माणसं. आणि त्या भुंग्याला काय केलं, आता कानाजवळ भुंग भुंग करत आता पाठी त्याच्यात त्याला धक्का मारला नामदेवरायांनी, ते भुंगा पडला वाटीत, गेला उडून बसला विटीवर. देव होता का भुंगा? सृष्टी बदलायची नाही, दृष्टी बदलायची पाहुणे.
देवाचा.
हे 4 वाजले 5 वाजले उपाशी, 5 वाजले देवा तू आला नाही, तुला नामे उपाशी राहिला, तुला बी निवत नाही, नामे मी आलो होतो, हे बघ माझे हातपाय भरले गंधानी. माणसाच्या रूपाने येणार मग ओळखतो का नाही बघ. दुसऱ्या दिवशी ती बाई नाही का असं वाजवती बघा, बंग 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 मानव बाई वाजवती, डोक्यावर देवाला असतो तो माणूस, अंगाला उघडा काळा भोर असं मारत बदल बदल काय ते काय म्हणतात त्याला मला माहिती आहे, पण ती वाजवणारी बाई बंग बंग बंग
हा.
डॉलर डॉलरवाला डॉलर
बंग डोक्यावर देवारा आणि हा अंगाला मारून घेत, काय म्हणतात त्याला
डॉलरवाला डॉलरवाला.
डॉलर
डॉलर. तो माणूस खरंच मारितो का? खरंच मारितो तो
पोत्रा.
चाबूक अंगाला मारतोय. तिला म्हणला दगड ठेव तीन, तिने एवढ्या 3 दगड ठेवली, एवढं मोठं मडकं ठेवलं, उचल ते कोंबडं टाक, उचल ते डुकरं टाक. नामदेव महाराज म्हणतात कावडीच्या पाण्याने त्यात पाणी ओतलं. आहो हे वैकुंठ आहे, <laughs> तुम्ही आम्ही वैकुंठात आहे, देवामध्ये राहतो, देव आपल्यात राहतो, आपल्याला त्याची जाणीव नाही. आपल्या संपूर्ण शरीराभोवती पूर्णपणे तेजाचं वलय, म्हणून आपण जिवंत तरी आपल्याला पत्ता नाही. आपण आपल्याला पाहत नाही, आपण लोकांना पाहतो आणि लोकांना पाहतो तो लोकांना पाहतो, तो लोकांना नाही पाहायचं, आपल्याला पाहायचं. तिने ते उचल गाढव टाक, कुत्रा टाक, मांजर टाक, वाळवंटात काय दिसत ते टाक. आता हे शेंडीवाले 11 वाजले बघतोय, म्हणलं काय माणसं आहेत बाबा, अंगाला ते बाबा मारून घेतोय, ती बाई बंग बंग वाजवती, मधीच ठेवती, ते देवाला ठेवती, ते कुत्रे गाढवते मडके. आता देवाच मडके दिले आपण, सृष्टी देवाचं गाडगे नाही पण डोक्यात नाही. हे माझं ने संग बघतो नाही इथं, हे माझं ने मॅच केलं ने. अरे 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 जाम देवाजवळ आला, काय म्हणला बघती काय उचल पोर टाक मडक्यात. नामदेव राणी धोतर आणि गंधाची वाटी धूम पांडुरंगा. ती दोन माणसं मला आता हांडी टाकीत होती, केवढी उकळत होती ती. देव म्हणलं कोणची दोन माणसं तुझ्याजवळ काय होतं? म्हणलं एक गंधाची वाटी. मग तू तर काल म्हणला तर माणसाच्या रूपाने आल्यावरती त्यांना काही गंध लावला, काय गंध लावतो? त्यांनी गाढवण कुत्री मांजर हांडीत टाकली. म्हणलं तू का हांडीच्या बाहेर आहेस का? आणि मला टाकायला लागली होती, मी मेल्यावर तुला कोणी विचारीन? कुणाला कोण म्हणतंय?
देवाला देवा
आणि याला कुणाची ओळख नाही, आपली तशीच अवस्था आहे. देव देवाला तुला कोण विचारीन मी नसल्यावर. आणि नाम मिळाल्याशिवाय देव कळत नाही. म्हणून खरंच आहे नाम देवाचं, नामच देव आहे. रोज म्हणतो आपण एक नाम,
हरी.
कोणता हरी एक नाम, बोंबलत बसा.
कवा कळ नाम हरी, नाम हरी कधी कळ? आणि नाम हरी कळाल्याशिवाय द्वैत नाम अद्वैत कुसरी सगळे. आज बघा त्याच वेळेला माऊली ज्ञानोबारायांनी सांगून ठेवलं, असतेच्या महापुरी रिक्ताती कोट्यावरी प्राप्तीच्या प्रयुक्तीने पाहिला समजे नाही गेल्या ते दिसला देवासाठी येत का? आता काय काय रस्त्याची असते आम्हाला माहिती. मी तुम्ही तरी अर्धे वारकरी, मी आता वारकरी आहे, बिना चप्पलचा जाताना येताना वारी केली, जाताना मी पाय पाय, येताना मी पाय पाय, पूर्ण वारी केली. कशासाठी वारी करायची तुम्हाला सांगितलं, काही वाचिक आणि मानसिक तप घडतंय. आणि वारीमध्ये कुठेतरी चौकशी करा, मी आलोय कुठं, मला जायचं कुठं, माझा जन्म टळेल केव्हा, माझा उद्धार होईल केव्हा, मला मोक्ष मिळेल केव्हा, कुठं चार गोष्टी ऐकायला मिळाल्या तुम्हाला त्याचा विचार करायला पाहिजे. म्हणून नियोजन प्रवचनाचं, म्हणून नियोजन कीर्तनाचं. भेटतो एखाद्या तत्वाचा अंगीकार केलेला तर तिथं समजायचं आपलं पुण्य उभं राहिलं. म्हणून आज कुणीतरी एक तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, सुखरूप असा मार्ग आहे पंढरीचा. त्या पण या पंढरीचा मार्ग असा सुखरूप आहे, आतमध्ये देव राहतो. आणि त्या देवाची ओळख करून घेण्यासाठी असंच वारीला यायचं. कुठेतरी भेटलं बाबा मला बी बघ, मला बी करायचंय, आणि ते करून घरी गेल्यावर पुढच्या वर्षी वारीला आल्यावर नुसतं वाळवंटाला गेलं तरी, रस्त्याने चाललं तरी, पाहिलं तरी डोळ्याला बद बद पाणी येतं. देवा काय तुझी सृष्टी, काय तुझं अवडंबर आहे सगळं त्याच. पाहत राहावा. रस्त्याने चाललेला वारकरी कुठेतरी दगडावर बसावा, त्याच्या चालली किमया पाहत राहावी सगळी. खूप मोठा किमया गारे भगवान परमात्मा, आणि तो तुमच्या माझ्या मध्ये राहतो. नामदेवाला सांगितलं, नाम्या ती बाई हे बघ, ही तुझी आई होती, तो माणूस मी होतो, बघ माझ्या अंगावर ओढ. तेव्हा तू काय मारून घेतलं? मला वाटलं तू येशील, गंध लावशील, म्हणशील बाबा मारू नका, तू आलाच नाही मला गंध लावायला. जाऊन ह्या नागनाथला पाठवलं आणि विसोबा काकांना गुरु करायला लावलं. तर विसोबा काकांनी ज्ञानोबारायांना मावद्याचं मांडे खाऊ दिले नव्हते, खापर पडलं होतं. पण विसोबा काका शरण गेले आणि शरण गेल्यानंतर विसोबा काकांना गुरु बनवलं नामदेवाचं. विसोबा काका तिथे होते, वय झालं होतं, काही रोगाने आधिव्याधी झाली, आधिव्याधी कोपऱ्यात ठेवली, पिंडीवर पाय ठेवले. बाबा पाय बाजूला काढा, बाबा पाय बाजूला काढा, मागील परिहार पुढे नाही शिर झाली या दर्शन एक वेळा. स्थिती होती, प्रेम तयार होतं, आतमध्ये प्रभूचा अनुभव आपल्याला येतो. नामदेवराय म्हणले बाबा पाय मला दर्शन घे. कोण कुठून आलं, कशाला आलाय? नामदेव मी देवाचा भक्त आहे, पंढरपूरचा नामदेवाचा. इकडे कशाला कल म्हणला? विठ्ठल उभा ना पैसला जिकडे तिकडे कोण दाटायला, तो सगळीकडे भरलेला आहे. पाय बाजूला काढ, उचलत नाही बाजू पाय. नामदेवाने पाय काढले, पायाखाली पिंड, पायाखाली पिंड. नामदेवाचे लगेच चक्र फिरले. अरे अरे ही काय भानगड आहे? दर्शन घेतलं पिंडीचं, बाबाचं, बाबा मला सांगा हे कधी होतं?
तुमच्या पायाशी देव आहे, तुमच्या आतमध्ये देव आहे. तुमचे पाय चालले ना वारीला, किती दिवस चाललात तुम्ही?
14 दिवस.
14 दिवस. पायात देव होता म्हणून चालले ना, हे तर लक्षात ठेवा. पायात देव होता म्हणून चालले ना म्हणजे तुम्ही पायातला देव निघून गेला कोण चालेल? आणि अनुग्रह दिला त्या नामदेवाला. भक्त पहिलाच होता, पण मग त्याला सत्य देवाचा अनुभव आणून दिला, देव पंढरीचा अनुभव दिला. मागील पडी हात म्हणजे मागचं जे काही पाप पुण्य असेल ते सगळं पुढचा तर विचारच नाही करायचा, स्वरूपाला जाऊन मिळणं. पण आता मात्र मी कोणाच्या हातात देणार नाही. तुका म्हणे नेगी आणि त्यांच्या हाती का बैसला तो चित्ती निवडेना. आता तो माझ्या चित्तात बसला, आता काही त्याला मी माझ्याहून वेगळा करू शकत नाही. कारण त्यांनी काय केलं, चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे झाले. मन बुद्धी चित्त अहंकार अंतकरण चतुष्ट, मनाचा प्रवेश बुद्धीमध्ये, बुद्धीचा चित्तामध्ये आणि चित्ताचा अहममध्ये ज्यावेळी होतो त्यावेळेला जीव शिव स्वरूपाला मिळतो. त्याला कळतं अहम ही शिव, सच्चिदानंद शिव अहम. न डोळे नाही, कान नाही, वाणी नाही, काहीच नाही, शरीर नाही, काहीच नाही. सच्चिदानंद शिव अहम, शिव अहम झाली शिव. तुम्हा सर्व वारकरीची चरणी, मायबापाच्या चरणी, पंढरीश परमात्म्याच्या चरणी हृदय सद्गुरूच्या चरणी अर्पण करतो आणि इथंच थांबतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सब संतन की जय.